इयत्ता आठवी मराठी कविता आळाशी. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पानान भाला फुटतो. भाळावरल्या घामाचा पानान भाला फुटतो. नर नर नारी नर नर नारी नर नर नारी ना, नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होती या, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती या. नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होती या, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती या. बेगाळल्या भुईकड बाप पाहुणे फाटतो, बाळावरल्या घामाचा पानान भाला फुटतो. भाळावरल्या घामाचा पानान भाला फुटतो. नर नर नारी नर नर नारी नर नर नारी ना, हाता पायाला चिखल बाप घामामध्ये ओला, पीक पाहुणे शिवारी थवा पाखरांचा आला. हाता पायाला चिखल बाप घामामध्ये ओला, पीक पाहुणे शिवारी थवा पाखरांचा आला. बाप आरोळी मारता ताना रडत उठतो, बाळावरल्या घामाचा पानान भाला फुटतो. भाळावरल्या घामाचा पानान भाला फुटतो. नर नर नारी नर नर नारी नर नर नारी ना, बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा पाटातून होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो, बाळावरल्या घामाचा पानान भाला फुटतो. बाळावरल्या घामाचा पानान भाला फुटतो. नर नर नारी नर नर नारी नर नर नारी ना, येता भरात जोंधळा बाप काढणे करतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाच भरतो. येता भरात जोंधळा बाप काढणे करतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाच भरतो. जातो आळाशी होऊन तरी आळा का तुटतो, बाळावरल्या घामाचा पानन भाला फुटतो. बाळावरल्या घामाचा पानन भाला फुटतो.